ए अरे तुम्हाला कळतं का कुठं खेळावं? हे का मैदान आहे का? काच बीच फुटली तर शेवटी काय करायचं?
अहो मला बाहेर ना बाया हसत्या म्हणून मी घरातच खेळत असती. मला लय बॅटिंग बॉल खेळू वाटतं हो. काय मी बॅट आणल्या, विकत आणल्या मी बाजारात जाऊन.
बरं केलं. अगं पण
माझ्यासाठी
डोंगर का पाणी खेळायला येत नाही?
नाही मला डोंगर पाणी नाही मला आवडत, मला बॅट बॉलच खेळा.
तुम्ही घरात खेळल्यावर घरातल्या वस्तूचं नुकसान झाल्यावर कुठला पडेल ती सांगा बरं.
अहो खेळतो, आज खेळतो, थांबा जरा. अगं सळी टाक बया, असली कसली टाकती? मी बॅटर, हा, तू कसला बॉलर आहे?
मला.
मी बॅटर चांगला आहे.
मला एक सांग, ही एक लहान आहे ती म्हणून तू
टाक. तुझ्या मानावर काही पाया टाकते, येडच आहे हा, टाकतं. मी चांगली बॅट बॉल खेळून म्हणून हिला वाटतं ना, म्हणून करते अशी बघा ही.
अहो काका, ह्याला येतं का नीट बॉल टाकायला?
तुला येतं का सरळ बॉल टाकायला? तूच बॉल टाकते, तुला नाही येतं का सरळ बॉल टाकायला?
Out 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 आहे मी.
नाही, तूच आउट, तूच आउट. आम्ही नाही, आम्ही सरळ खेळतो.
आम्ही आउट आहे, out आहे.
Not out, not out, not out. नाही ते कसं म्हणतात, not out, not out, not out, not out.
ए बास करा, बास करा, चला बास करा, बास करा.
नाही नाही, आम्ही नाही खेळत, बस नाही. हो खेळ, टाक गं, टाक सरळ टाक, आताच टाक, जा सरळ घेऊन ये.
बघ, आउट आहे. आम्ही जा.
काय तुला कळतं का कसलं खेळती? मला चांगलं येतं बॅट बॉल खेळायला.
अगं ह्या एक लहान आहे त्या.
अशी घ्यायची असते, अशी मारायची असते, अशी अशी मारायची असते, असं मारायचं.
होय. ए ह्या एक लहान आहे त्या म्हणून तू पण लहान झाली का त्यांच्यासोबत?
हो मी आता बारकीच आहे. हा सगळ्यांनी असं कुठे लिहिलंय बारक्यानेच खेळावं, मोठ्याने खेळून बायांनी नुसतं काम काम करावं, असं कुठे असते? नाही नाही, मी पण खेळत असते.
बाहेर खेळा की रोडला.
नाही नाही, आम्ही रोडला नाही, आम्ही घरातच खेळतो. हो काही बी पुरगी मला खेळूनच देत नाही, सारखं बॉल पायातच पायात बॉल इकडे नाही, मला मी इकडे बॅटिंग करते, माझ्या मागच टाक.
आम्हाला ए, कुठं खेळायला?
काय पोरगी आहे हो?
तुम्हाला येत नाही की सांगा की.
तुलाच येत नाही, मला येतं.
गेला.
आणि बॉल आणलं तर तू दे मला भरा भरा भरा, मला लय स्वयंपाक करायचा. पटापटा पटा बॅटिंग करते.
काका अशी बेट असते ना, पुन्हा ती गेली ना नाही ना पुन्हा येत ना असं या.
हा असं पळायचं असतं का? असं असं पळायचं का? असं होय,
जा तिकडे लय लांब तुझी.
हा दोन तीन.
तुझं ज्या काय ग क्रिकेट ग, तिनं बॉल टाकला नाही, तू मारला बी नाही आणि पळते काय रन घ्यायला? हा
बरं घ्या घ्या.
काय हिनन तिनं हिनन तिनं लावलंय.
मला नाही हो येत, तिनं मला सांगितलं असं रन घ्यायला जायचं म्हणून पळ पळ.
ए घ्या.
मग माझ्या रणा कशा वाढणार सांगा बरं?
ए घ्या.
जगा वेगळ्या खेळणाऱ्या तुम्ही
अगं माझ्या
बांगड्या पुढशील तिच्या.
बांगड्या पडतील, माझा नवरा मला मारील बाया. म्हणून कुठलं सारखं तुला कुठल्या बांगड्या घालू?
अहो काका, हिला खेळायला येत नाही की सांगा की.
सरळ टाक, सरळ टाक, बांगड्या फुट नको, टाक सोबत.
बस करा आता, एवढा शेवटचा बॉल टाकन, बस करा.
हा टाक, आणि दुसरा जा माग फेकती, जा जा.
टाकला. जा जा.
सहा सहा झाल्या बघा, सहा झाल्या, सहा झाल्या.
हा, 6 रन झाला, 6 आउट नाही.
ही पोरगी चांगली आहे बघा, ही पोरगी चांगली आहे, मला रणा करायला शिकवली तिनं. ही पोरगी चांगली, ही पोरगी मला नाही चिटिंग करते, चिटिंग करते.
अंपायर मी आहे. ए मी मला पण घ्या, मला पण घ्या, मला पण घ्या.
ही पोरगी लई चांगली आहे, ही पोरगी नाही मला चिटिंग करत, शिकवते.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
ए 6 रन झालेत, मी अंपायर आहे.
नाही आवडत. आठ झाल्या. हा, आठ झाल्या.
काका, बॉल बॉल हातात घेतल्यावर स्टॉप स्टॉप व्हायचं असते.
हां, बॉल आता घेतलं, स्टॉप हो.
मग ती आउट झाली का नाही, इकडं दोन वेळा पडली.
2 रन कॅन्सल, 6 रन झाले, 8 वेळा पडले. चला.
सरळ टाकायचं, इथंच टाकायचं, ह्याला ह्याला चिटकून टाकायचं, असं नाही करायचं.
तशी नसती, तशी काका, याला
हा हा, आली बघ ही मधीच, ही बी मला खेळूनच देईना आता, ही पण
ला.
अहो, असं करायचं असतं.
आली. हा, असं करायचं असतं.
चला चला, बस करा, बस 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 बस.
हा,
काय झालं आता तिला रनच वाटलं.
राहू द्या, राहू द्या. आंटी बघा मला बॅट
बस करा आता. चल मलम लावून देतो, मलम लावून देतो. चला चला, मलम लावून देतो, बस करा.
खेळून नाही देत.